नवचेतना ग्रुपचा स्तुत्य उपक्रम, मुक्या प्राण्यांसाठी पिंगळाक्षी देवी परिसरात पाण्याच्या हौदाची सुविधा. रिसोड शहरातील नवचेतना ग्रुप नेहमीच समाजोपयोगी आणि सकारात्मक कार्यात अग्रेसर असून याच धर्तीवर मुक्या जनावरांसह पक्षी आणि इतर प्राण्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याचा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला आहे. नवचेतना ग्रुपचे प्रमुख विनोद बांगर यांच्या संकल्पनेतून प्रेरित होऊन शहरातील समाजसेवक भारत कोकाटे यांनी स्वतःच्या खर्चातून रिसोड शहरालगत असलेल्या पिंपळाक्षी देवी तलाव परिसरात मुक्या प्राणी आणि पक्ष्यांसाठी पाण्याच्या हौदाची व्यवस्था केली आहे. या पाण्याच्या हौदाचं उद्घाटन पत्रकार संघाचे प्रमुख तथा पिंगळाक्षी देवी संस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संतोष वाघमारे व गणेश भारत कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पत्रकार जयंत वसमतकर, गजानन बानोरे, पक्षीप्रेमी मुलंगे अण्णा, लोकमत समाचारचे पत्रकार केशव गरकळ, नवचेतना ग्रुपचे प्रमुख विनोद बांगर व सदस्य संतोष हाडे, सागर बांगर, ओम तुपसुंदर, गणेश कांबळे, लहुजी बांगर, सुरेश हौदावाले तसेच नवचेतना ग्रुपचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी संतोष वाघमारे, जयंत वसमतकर आणि गजानन बानोरे यांनी नवचेतना ग्रुपच्या सकारात्मक उपक्रमाचे कौतुक करत सखोल मार्गदर्शन केले. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
त्यासाठी आपल्याला बोलता येतं, आपल्या इच्छा व्यक्त करता येतात, पण मुक्या प्राण्यांना आपल्या इच्छा व्यक्त करता येत नाही. तर त्यांची जी गरज आहे ती गरज हेरून नवचैतन्य ग्रुपने पिंगलाक्षी देवी संस्थानला या ठिकाणी जो हौद दिलेला आहे, त्या हौदामुळे कितीतरी मूक प्राण्यांची तहान भागणार आहे आणि याचा जो फायदा आहे त्या मूक प्राण्यांना होणार आहे. इथे याची खूप अत्यंत गरज होती. या उन्हाळ्यामध्ये रखरखच्यामध्ये मुका प्राण्यांना पाणी याची गरज होती. ही गरज हेरून आम्ही विनोद भाऊंना विनंती केली आणि त्यांच्या लक्षात आणून दिलं आणि त्यांनी त्वरित दखल घेऊन इथे हा आपल्याला ही टाकी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल पिंगलाक्ष देवी संस्थानच्या वतीने मी विनोद भाऊ, नवचैतन्य ग्रुप आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना या कार्यामध्ये अधिक लोक मिळो, त्यांना शक्ती मिळो आणि त्यांच्याकडून चांगलं कार्य करो, हीच पिंगलाक्ष देवी चरणीच्या प्रार्थना करतो. धन्यवाद.
ग्रुपच्या वतीने आपल्या रिसोडचे आराध्य दैवत माता पिंगलाक्षी देवी संस्थांवर मुक्या प्राण्यांसाठी, जनावरांसाठी या ठिकाणी एक पाण्याचा हौद देण्यात आला. त्याचप्रमाणे पशुपक्ष्यांसाठी पिण्याची पाणी व्यवस्था व्हावी यासाठी पाण्याचे भांडे लटकवून देण्यात आले. या नवचेतना ग्रुपचा हा रिसोड नगरीमध्ये अतिशय चांगला आणि स्तुत्य उपक्रम आहे आणि हा जो हौद दिलेला आहे नवचेतना ग्रुपतर्फे, या हौदचा पूर्ण खर्च हा आपल्या रिसोड नगरीतील एक प्रगतिशील व्यापारी भारतभाऊ कोकाटे यांच्या वतीने देण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला भारतभाऊ कोकाटे यांचे चिरंजीव गणेश भारतभाऊ कोकाटे पोलीस हे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी हा जनावरांसाठी आणि पशुपक्ष्यांसाठी हे जे पाण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. माता पिंगलाक्षी देवी नवचेतना ग्रुपच्या पाठीशी सदैव उभी राहील. त्याचप्रमाणे भारतभाऊ कोकाटे आणि गणेशभाऊ कोकाटे यांना सुद्धा पिंगलाक्षी देवीने आशीर्वाद द्यावा या, कारण त्यांनी या ठिकाणी जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. नक्कीच पिंगलाक्षी देवी सदैव तुमच्या पाठीशी तो आशीर्वाद राहील, एवढं मी या ठिकाणी बोलतो.
आता आपलं आपलं घ्या, 2 मिनिटं मी बोलतो. संस्थान या ठिकाणी नवचेतना मिशन यांचे प्रमुख श्री बांगर साहेब व त्यांचे सहकारी यांच्या वतीने, त्याचप्रमाणे भारतभाऊ कोकाटे यांच्या सौजन्याने या ठिकाणी जनावरांसाठी, मुख्य प्राण्यांसाठी हौद ठेवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे चिमण्यांसाठी याच्यासाठी या ठिकाणी भांडी लटकवली झाली. मी गेल्या 2-3 महिन्यापासून पाहून राहिलो, रिसोड शहरात नवचेतना मिशन यांनी जी मुक्या प्राण्याविषयी जी आपली आपुलकी दाखवलेली आहे ती खरोखरच उल्लेखनीय आहे. कारण आज आपण मानव हा आपली सोय व्यवस्थित करून घेऊ शकतो, परंतु आज पाहिलेलं आहे की तापमान हे 40-45च्या जवळपास पोहोचलेलं आहे आणि अशा तापमानामध्ये प्राण्यांना, मुक्या प्राण्यांना, चिमण्या असो, पक्षी असो, वानर असो, या ठिकाणी त्यांना पाण्याची समस्या निर्माण होते. आणि हीच गोष्ट हेरून बांगर साहेब यांनी जो हा उपक्रम हाती घेतलेला आहे तो खरोखरच एक चांगला उपक्रम आहे. त्यांच्या या उपक्रमास मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.